नमस्कार, मी अंतरा, स्वाद अंतराचामध्ये तुमचं स्वागत आहे. पावसाळा म्हटलं की मक्याची कणसं दिसायला लागतात आणि मक्याची कणसं तर सगळ्यांनाच आवडतात. तर आज आपण याच मक्यापासून एक मस्त अशी टेस्टी टँगी रेसिपी बनवणार आहोत, ती म्हणजे क्रिस्पी मसाला कॉर्न. हे कॉर्न मस्त लागतात, आपण स्ट्रीट फूडवर तर बघतोच आणि हे सगळ्यांनाच आवडतात, अगदी लहानांपासून वृद्धांपर्यंत हे सगळेच जण आवडीने खातात. तर ह्याच मसाला कॉर्नची रेसिपी बघण्यासाठी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा, व्हिडिओ कुठेही स्किप करू नका आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला आपण रेसिपी बघूया.
पावसाळा म्हटलं की आपल्याला मक्याची कणसं दिसतात आणि मक्याची कणसं तर सगळ्यांनाच आवडतात. तर आज आपण ह्याच मक्यापासून एक मस्त चमचमीत Streetfoodrecipe बनवणार आहोत, ती म्हणजे क्रिस्पी मसाला कॉर्न. हे कॉर्न मस्त लागतात, चटपटीत लागतात, एकदम टँगी लागतात. पावसामध्ये हे मसाला कॉर्न खायला खरंच खूप मज्जा येते, एकदम टेस्टी लागतात. तर ह्यासाठी इथे मी एक अख्ख्या कणसाचे दाणे हे काढून घेतलेले आहेत. हे बघा, हे कच्चे दाणे आहेत. तर आता आपण हे जे दाणे आहेत हे सर्व शिजवून घेणार आहोत. आपल्याला हे बॉईल करायचे आहेत. आता आपण हे जे मक्याचे दाणे जे आहेत हे आपण आता बॉईल करून घेणार आहोत, शिजवून घेणार आहोत. तर इथे मी एक भांडं घेतलं आहे, यामध्ये पाणी घेतलं आहे. पाणी आपल्याला साधारणतः मक्याचे दाणे बुडतील एवढं घ्यायचं आहे. तर यामध्ये आता आपल्याला हे जे मक्याचे दाणे आहेत हे आपल्याला यामध्ये घालायचे आहेत. आपल्याला हे मक्याचे दाणे चांगले उकडवून घ्यायचे आहेत. साधारणतः दहा ते पंधरा मिनटं लागतात उकडायला. तर आता आपण उकडून घेऊया. आपले मक्याचे दाणे चांगले उकडलेले आहेत. हे बघा, मस्त उकळी फुटलेली आहे. दहा ते पंधरा मिनटं झालेली आहेत. तर आता आपण इथे गॅस हा बंद करूया आणि हे मक्याचे दाणे हे काढून घेऊया. आपल्याला हे दाणे एका चाळणीवर काढायचे आहेत, म्हणजे पाणी हे खाली पडून जाईल. इथे आपण आता एक भांडं घेतलं आहे, यावरती आता आपण एक चाळणी ठेवणार आहोत आणि ह्यावरती आपण मक्याचे दाणे हे सर्व काढून घेणार आहोत, म्हणजे पाणी हे खाली पडेल आणि मक्याचे दाणे हे व्यवस्थित वरती राहतील. तर आता आपले इथे मक्याचे दाणे हे शिजवून मस्त झालेले आहेत. आता आपल्याला हे गरम असतानाच यावरती हे कॉर्नफ्लॉवर घालायचं आहे. कॉर्नफ्लॉवर याला पूर्ण चिकटलं पाहिजे, म्हणजे आपले मक्याचे दाणे हे मस्त कुरकुरीत होतील. तर आता आपण ह्यावरती साधारणतः अर्धा कप हे कॉर्नफ्लॉवर घालणार आहोत. कॉर्नफ्लॉवर घातल्यामुळे मस्त असा कुरकुरीतपणा येतो.
आपल्याला हे कॉर्नफ्लॉवर ह्या मक्याच्या दाण्यांना व्यवस्थित असं चोळून घ्यायचं आहे. हे गरम असतानाच आपल्याला करायचं आहे आणि ओले असतानाच आपल्याला करायचं आहे. हे कॉर्नफ्लॉवर याला व्यवस्थित असं लागलं गेलं पाहिजे, व्यवस्थित कोट झालं पाहिजे, म्हणजे आपले तळल्यावरती हे दाणे व्यवस्थित असे क्रिस्पी होतील, छान असे कुरकुरीत होतील. जर नीट लागलं गेलं नाही तर ते मऊ पडू शकतात. आपलं इथे कॉर्नफ्लॉवर हे सगळं व्यवस्थित लावून झालेलं आहे. यामध्ये आता आपल्याला घालायचं आहे साधारणतः एक टीस्पून मिरी पावडर. आपण इथे एक टीस्पून वापरतोय, बाकीची थोडी आपण नंतर घालणार आहोत. ही सुद्धा याला व्यवस्थित अशी चोळून घ्यायची, म्हणजे ह्याला मस्त लागली जाईल आणि ह्याला खूप छान अशी टेस्ट येईल. तर आता आपली ही मिरी पावडरसुद्धा व्यवस्थित लावून झालेली आहे. तर आता आपण हे जे मक्याचे दाणे आहेत हे आता आपण तळायला सुरुवात करूया. मी तुम्हाला जवळून दाखवते. हे बघा, आपल्या मक्याच्या दाण्यांना कॉर्नफ्लॉवर आणि मिरी पावडर ही व्यवस्थित कोट झालेली आहे. प्रत्येक दाण्याला इथे कॉर्नफ्लॉवर लागलेला आहे. तर आपल्याला असंच करायचं आहे. तर आता आपलं हे कोटिंग करून झालेलं आहे. हे मस्त तळून घ्यायचे आहेत, म्हणजे छान कुरकुरीत होतील. तर आता आपण हे तळायला सुरुवात करूया. तर आता आपलं तेल तापलं आहे का आपण आता हे चेक करूया. यासाठी इथे मी एक मक्याचा दाणा यामध्ये घातलेला आहे. हा मक्याचा दाणा लगेच वरती आला नाही आहे, याचा अर्थ आपलं तेल अजून तापलेलं नाही आहे, थोडं तापायला हवं आहे. तर आता आपण हे तेल पूर्णपणे कडकडीत तापवून घ्यायचं आहे. आता आपलं तेल हे चांगलं तापलेलं आहे. यामध्ये आता आपण हे हळूहळू मक्याचे दाणे घालायचे आहेत. मक्याचे दाणे घालताना एकदम सावकाश घाला आणि लगेच थोडं पाठी व्हा, कारण हे मक्याचे दाणे पटकन उडण्याची शक्यता असते आणि ते पटकन असे फुटू पण शकतात. त्यामुळे घालताना एकदम सावकाश घाला. आपल्याला हे फुल गॅसवर तळायचे आहेत, तर ते छान असे क्रिस्पी होतील. एक दोन मिनटं आपल्याला छान असे तळून घ्यायचे आहेत, म्हणजे चांगले असे कुरकुरीत होतील. आपले मक्याचे दाणे हे तळून झालेले आहेत. हे बघा, असे हलके फुगलेले आहेत. तर आता आपण हे काढून घेऊया. आपले मक्याचे दाणे इथे मस्त असे कुरकुरीत झाले आहेत, हे बघा, आणि छान असे फुललेत, याचा अर्थ आपले दाणे झालेत. आता आपण हे एका चाळणीवरती काढून घेणार आहोत. आपल्याला हे टिश्यू पेपरवर काढायचे नाही आहेत, नाहीतर ते एकदम मऊ पडतील. चाळणीवरती काढल्यावर काय होतं, एक्सेस जे ऑइल असतं ते पूर्णपणे निघून जाईल, यामध्ये थोडंही तेल शिल्लक राहणार नाही. तर आता आपण असेच बाकीचे दाणेसुद्धा तळून घेऊया. एकदम हळूवारपणे आपल्याला हे मक्याचे दाणे घालायचे आहेत. आपल्याला हे मस्त असे कुरकुरीत तळून घ्यायचे आहेत. आपले इथे मक्याचे दाणे हे मस्त असे तळून झालेले आहेत. हलकेसे दाणे आपले फुगलेले आहेत, याचा अर्थ आपले व्यवस्थित तळलेत. तर आता आपण हे काढून घेऊया. आपले इथे मक्याचे दाणे मस्त तळून झालेत, हे बघा. तर आता आपण हे एक या चाळणीवरतीच काढून घेणार आहोत. तर आता मी असेच बाकीचे सुद्धा तळून घेते.
हे बघा, आपले इथे कॉर्न मस्त तळून झालेत. आवाज ऐकताय तुम्ही किती आता मस्त असा कुरकुरीतपणा येतोय.
यातलं जे एक्सेस ऑइल असतं ते पूर्ण निघून गेलेलं आहे, कारण आपण इथे जाळीवर काढलेलं आहे. मी तुम्हाला दाखवते, हे बघा, जे एक्स्ट्राचं आपलं तेल असतं ते पूर्ण असं निघून जातं, म्हणून आपण इथे जाळीवर काढायचं, म्हणजे मग आपले जे मक्याचे दाणे जे असतात कुरकुरीत असलेले ते मऊ नाही पडत. तर हे बघा, आवाज ऐकताय तुम्ही, किती मस्त असा कुरकुरीत आवाज येतोय. तर आता आपण हे एका बाउलमध्ये काढून घेऊया. इथे मी एक बाउल घेतलंय, यामध्ये आता आपण हे जे तळलेले मक्याचे दाणे आहेत हे काढून घेणार आहोत. तुम्हाला आवाज एकदा पुन्हा ऐकवते, हे बघा, हे बघा किती मस्त कुरकुरीत आवाज येतोय, एकदम छान असा कुरकुरीतपणा आलाय. हे बघा, हाताने पण हे असं केल्यावरती आवाज छान येतोय. तर आता आपले हे मक्याचे दाणे मस्त असे तळून झालेले आहेत. आता आपण ह्याच्यामध्ये सगळे मसाले घालणार आहोत, ज्याने आपल्या या मक्याच्या दाण्यांना मस्त स्वाद येईल. तर आता आपण सर्व मसाले घालून घेऊया.
यामध्ये आता आपल्याला घालायचं आहे एक टेबलस्पून जिरा पावडर. इथे भाजलेल्या जिऱ्याची पावडर घेतली आहे, याने मस्त टेस्ट येते. यानंतर आता आपल्याला घालायचं आहे एक टेबलस्पून चाट मसाला, याने एक टँगीपणा येतो. एक टेबलस्पून मिरी पावडर, आपण इथे आधी पण थोडी घातलेली आहे, याने मस्त टेस्ट येते. यानंतर आपल्याला घालायचं आहे एक टेबलस्पून रेड चिली पावडर, मीठ चवीनुसार, इथे तुम्ही सैंधव मीठसुद्धा वापरू शकता. एक टेबलस्पून लिंबाचा रस, ह्याने एक मस्त टेस्ट येते, पण जर तुम्हाला नको असेल तर नाही घातलं तरी चालेल. इथे तुम्ही लिंबाच्या रसाच्या ऐवजी आमचूर पावडरचा सुद्धा वापर करू शकता, ते सुद्धा इथे मस्त लागतं. बारीक चिरलेली कोथिंबीर. आता आपल्याला हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. मसाला हा सगळीकडे लागला गेला पाहिजे, म्हणजे आपले मक्याचे दाणे हे खूप टेस्टी लागतील. हा मसाला मस्त लागतो, खरंच हे दाणे तुम्ही नक्की ट्राय करून बघा, खूप टेस्टी लागतात आणि अगदी झटपट होणारे आहेत. आणि पाऊस पडत असेल आणि तुमच्याकडे मक्याचे दाणे असतील तर हे तुम्ही खरंच नक्की ट्राय करून बघा. आपण इथे याला हाताने सुद्धा असं सारखं करून घेणार आहोत, म्हणजे मसाला हा सगळीकडे लागला जाईल. आपलं इथे मिक्स करून झालेलं आहे. हे बघा, मी तुम्हाला चमच्याने दाखवते, मस्त रंग आलाय, मसालेसुद्धा सगळीकडे कोट झालेत. प्रत्येक दाण्याला हा मसाला लागला गेला पाहिजे, म्हणजे आपले हे CrispyCornMasala मस्त लागतील. आता आपले हे क्रिस्पी मसाला कॉर्न तयार झालेले आहेत.
तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. त्यासाठी आपला व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनचा बटन दाबायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओज हे बघायला मिळतील. चला मग भेटू आपण आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपीसह. तर विश तुमची, डिश आमची. नमस्कार.